तर दुतोंडा मारुती पूर्णपणे पाण्यात बुडाला. जायकवाडी धरणातनं तब्बल दोन लाख तीस हजार क्युसेकचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात करण्यात येतोय. त्यामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. यामुळे पैठण शेवगाव हा रस्ता पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. गोदावरीच्या पुराचं पाणी पैठण शहरात शिरलंय, तर पैठणमधल्या गागाभट्ट परिसरातही पाणी साचलंय. त्यामुळे अग्निशमन दलानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
गोदावरी नदी पात्रामध्ये होत आहे, तरी सर्वांनी सतर्क राहावे, काळजी घ्यावी.
दरम्यान भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यातल्या दमदार पावसामुळे चंद्रभागा नदीलाही पूर आलाय. उजनी धरणातनं भीमा नदीमध्ये नव्वद हजार क्युसेक तर वीर धरणातनं नीरा नदीत दहा हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. चंद्रभागा नदी पात्रात असलेल्या पुंडलिक मंदिरासह यामुळे इतर छोट्या मोठ्या मंदिरांना सुद्धा पाण्यानं वेढा घातलाय. तर चंद्रभागा नदी पात्रावर असलेला ब्रिटिशकालीन दगडी पूल सुद्धा पाण्याखाली गेलाय. प्रशासनानं नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. तर सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील सीना नदीला पूर आल्यानं संगोबा पूल तिसऱ्यांदा पाण्याखाली गेलाय. सीना नदीत पाण्याचा विसर्ग वाढणार असल्यानं प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. त्यामुळे दहा ते बारा गावांचा करमाळ्याशी संपर्क तुटलाय. तर परभणी जिल्ह्यातल्या येलदरी जलाशयातनं दहा दरवाजांमधनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे पूर्णा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे जिंतूर सेनगाव हा रस्ताही बंद झालाय. तर पालघरच्या सूर्या प्रकल्पाच्या धामणी धरणाचे पाचही दरवाजे पन्नास सेंटीमीटरनं उघडण्यात आले. त्यामुळे धामणी आणि कवडास धरणातनं सूर्या नदीमध्ये सत्तेचाळीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सूर्या प्रकल्पावरचं धामणी धरण यामुळे शंभर टक्के भरलंय, तर कवडास धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे सूर्या नदीकाठच्या नागरिकांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
मराठवाडा.